आजच्या भयकथेचं नाव आहे स्मशानातील सोनं. ही घटना घडलेली आहे भीमा कामगाराबरोबर. तर चला गोष्टीला सुरुवात करूयात. शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याची बातमी ऐकून भीमाला खूप आनंद झाला होता. त्याला समाधान वाटत होतं. आनंद त्याच्या हृदयात मावेनासा झालेला होता. त्याने त्या गावाकडे पाहून भरकन आपली नजर आकाशात सूर्याकडे जुगारली. सूर्य तेव्हा मावळत होता. आकाशात पावसाळी ढगाने जणू गर्दीच केलेली होती. ते नांगरून पडलेल्या जमिनीप्रमाणे ओबड धोबड दिसत होते. त्या अक्राळ विक्राळ ढगातून मावळता प्रकाश मुंबईवर वर्षत होता. आता वारा मंद गतीने वाहत होता. त्यामुळे ते घनदाट जंगलातून कर कर असा विक्राळ आवाज येत होता. त्या जंगलाजवळ जवळपास 30 ते 40 घरे होती. ती जुनाट घरे होती. त्यावरती पत्रे, चटया टाकून पसरलेले त्यांचे छत होते. लहान मुले आता खेळत होती. हिरव्या झाडीतून शुभ्र धूर रेंगाळत होता. पोरं मोठमोठ्याने वरडत होती. एका प्रचंड चिंचेखाली भीमा विचारमग्न बसला होता. त्याच्या हृदयात भयंकर हुरहुर उठली होती. त्याला त्या मेलेल्या सावकाराची ओढ लागली होती. त्याचा आत्मा कित्येक वेळा त्या गावच्या स्मशानात जाऊन परत त्या चिंचेखाली येत होता. भीमा पुन्हा पुन्हा सूर्याकडे पाहून त्या गावाकडे पाहत होता. त्याला आता अंधाराची गरज होती म्हणून तो चुळबळत होता. त्याची लाडकी लेक नाबदा जवळच खेळत होती आणि बायको घरात भाकरी थापीत होती. हा भीमा अंगापिंगानं जबरा माणूस होता. तो भर पैलवानासारखा दिसत होता. त्याचं प्रचंड मस्तक, रुंद गर्दन, दाट भुवया, पल्लेदार मिशा, रुंद पण तापट चेहरा पाहताच कित्येक दादांना हुडहुडीत भरत होती. भीमाचं गाव दूर वारणेच्या काठी होतं, पण रेड्याचं बळ असूनही पोट भरत नाही म्हणून तो मुंबईला आलेला होता. मुंबईत येऊन त्यानं काम मिळावं म्हणून सगळी मुंबई पालथी घातली होती, पण त्याला काम काही मिळत नव्हतं. आपणाला काम मिळावं म्हणून त्याने प्रत्येक ठिकाणी प्रयत्न केले होते, पण शेवटी त्याला काम मिळालंच नाही. मुंबईत सर्व काय आहे, पण काम आणि निवारा या दोन्ही गोष्टी मिळवणं खूपच अवघड होतं. त्यामुळे त्याला मुंबईचा वारंवार राग येत असे. त्या उपनगराजवळ येता शेजारच्या डोंगरात एक खाणीत त्याला काम मिळालं होतं. आता त्या जंगलात काम आणि निवारा मिळताच भीमाला आता आनंद झालेला होता.
तो आपलं रेड्याचं बळ घेऊन त्या डोंगराला जणू टक्करच देत होता. त्यानं टिकाव घेताच डोंगर मागे सरकत होता असं जाणवत होतं. त्यानं सुतकी उचलताच काळे पाषाण तोंड पसरत होते. त्यामुळे कंत्राटदार त्याच्यावर खूप खुश होता, कारण भीमा धिक्कट असल्याने भरपूर काम करत होता. परंतु 6च महिन्यात ती खाण बंद पडली आणि भीमावर बेकारीची कुऱ्हाड कोसळली. तो एका सकाळी कामावर रुजू झाला आणि त्याला लगेच समजले की आजपासून खाण बंद झाली आहे. आपलं काम सुटलं. ही वार्ता ऐकून भीमा भांबावला. उपासमार त्याच्यापुढे नाचू लागली. क्षणात तो विवंचनेच्या डोहात बुडाला. उद्या काय हा एकच प्रश्न त्याला सारखा परेशान करत होता. अंगातील कापडं काखेत दाबून भीमा घरी निघाला होता. तो एका ओढ्यावर थांबला. त्याने तिथं आंघोळ केली आणि मनस्थितीत एकाच ठिकाणी गप्प बसला. तो त्याची नजर एका राखीच्या ढिगावर स्थिरावली. ती राख माड्याची होती. जळकी हाडं सर्वत्र पसरली होती. त्या मानवी हाडांच्या जळक्यात पुळक्यात पाहून भीमा अधिकच गंभीर झाला. एखादं बेकार असेल बिचारं, कंटाळून मेलं असेल असं त्याला वाटलं. सुटलं असेल एकदाचं असं मनाला सांगू लागला भीमा. आपणही असेच मरणार. 2च दिवस उपासमार सुरू, पण घरच्यांना काय घालायचे हा भीमाला प्रश्न सतावत होता. इतक्यात त्या राखेच्या ढिगावर काहीतरी चमकलं. तसा भीमा पुढं सरकला. त्याने वाकून निरखून पाहिलं. तिथं एक तोळ्याची सोन्याची अंगठी त्याला चमकताना दिसली. ती चटकन उचलून भीमाने करकरून मूठ दाबली. त्याला आनंद झाला होता. एक तोळा सोनं आणि तेही माड्याच्या राखेत. त्याला खूप आनंद झालेला होता. माड्याच्या राखेत सोनं असतं याचा त्याला नवीन शोध लागला होता. जगण्याचा नवीन मार्ग त्याला सापडलेला होता. आता दुसऱ्या दिवसापासून भीमा कामाला लागला होता. त्याने पूर्ण प्रदेश हिंडून तिथे कुठे कुठे स्मशानभूमी आहेत हे शोधून काढलं होतं. नदी नाल्यातील मसणटे तुडवू लागला होता. प्रेताची राख जमवून तो चाळणीने चालू लागला होता. रोज त्या राखेतून सोन्याचे कण काढू लागला होता. बाळी, मुद्दी, नथ, पुतळी, वाळा असे त्याला नवीन काही काहीतरी सापडत होते. भीमा आता खूपच आनंदी होता. भीमाचा हा नवा उद्योग जोरात चालू होता. तो निर्भय होऊन राख चाळीत होता. अग्नीच्या दाबानं प्रेताच्या अंगावरचं सोनं वितळून त्याच्या हाडात जातं असा एक समज त्याच्या मनात बसला होता. त्यातून सोन्याचे कण काढण्यासाठी तो हाडे फोडत होता.
प्रत्येक दिवशी भीमा काय करायचा, जे काही सोनं मिळायचं ते घेऊन तो कुर्ल्याला जायचा आणि तेथील सोनाराला विकून तो पैसे घेऊन परत यायचा. हा त्याचा रोजचा नवा धंदा चालू होता. भीमा प्रेताची राख चाळून जगत होता. त्यामुळे जगणे आणि मरणे यातील अंतरच त्याला काही कळेनासं झालं होतं. ज्याच्या राखेत सोनं असेल ती राख श्रीमंताची आणि ज्या राखेत सोनं नसेल ती राख गरिबाची, अशी भीमाची समजूत झाली होती. मरावं तर श्रीमंतानी आणि जगावं तर श्रीमंतानी असं भीमानं करून घेतलं होतं. गरिबाने मरू नये असा भीमाचा आता समज झाला होता. अवमानित पामराला जगण्याचा आणि मरण्याचा मुळीच अधिकार नाही असं तो शेजाऱ्यांना दरडावून सांगत होता. जो मरतेसमयी तोळाभर सोनं दाढेत घेऊन मरतो तो भाग्यवान असतं असं त्याचं मत झालं होतं. बेकारीच्या उग्रतेनं त्याला उग्र केलं होतं. तो रात्रंदिवस मसणवाट धोंडत होता. मड हे त्याच्या जीवनाचं साधन झालं होतं. त्याचं जीवन मड्याशी एकरूप झालं होतं. सूर्य मावळला, सर्वत्र अंधार पसरला. भीमाच्या बायकोने भीमाला जेवण वाढलं तेव्हा तो गंभीर होऊन जेवू लागला. आज हा कुठंतरी जाणार हे लक्षात येऊन ती हळूच म्हणाली, आज कुठं जाणार आहे वय? मला वाटतं काम नको आम्हाला, कुठंतरी दुसरं काम करा. मड राख हे काय काम असतं का? हे सगळं सोडून द्या, नवीन काहीतरी काम शोधा, अशी भीमाची बायको ओरडली. तू बोलू नको. तिचं बोलणं ऐकून भीमाचे मन दुखवलं होतं आणि तो ताडकन उठला. तो चिडक्या स्वरात म्हणाला, मी काही करीन, त्याचं काय जातं? माझी चूल बंद झाल्यावर कोण पेटवणार आहे का? तसे ना हो. नवऱ्याचा उग्र चेहरा पाहून ती हळूच म्हणाली, भूतासारखं हे हिंडणं चांगलं नाही बरं का, मला भीती वाटते म्हणून म्हणते, असं भीमाची बायको भीमाला म्हणत होती. मसानवाट्यात कुठं भूत असतात, कोण सांगितलं तुला, असं भीमा कडाडला. ही मुंबई आहे, भूतांचा बाजार आहे. खरी भूतं तर घरात राहतात, मशानात कोणच राहत नाही, असा भीमा जोरात बोलू लागला. त्याची बायको आता गप झालेली होती. भीमानं आता स्मशानात निघण्याची तयारी केली. तो गुरकन म्हणाला, मुंबईत चाळून मला काम मिळालं नाही, पण माड्याची राख चाळून सोनं मिळालं. डोंगर फोडला तेव्हा 2 रुपये मिळत होते, पण आता सहज ती राख मला 10 रुपये, कधी 20 रुपये तर कधी 100 रुपये देऊन जाते, असं म्हणून तो घराबाहेर पडला. तेव्हा बारीच त्याला कानावर वाऱ्याची मंद झुळूक लागत होती. तेव्हा बरीच रात्र झाली होती. सर्वत्र निशब्द शांतता नांदत होती आणि भीमा निघाला.
त्यानं डोकीला टापर बांधली होती. वर पोत्याची खोळ घेतली होती आणि कंबर बांधलेली होती. काखेत आणीदार पहार घेऊन तो पुढे चालत होता. त्याच्या सभोवती घोर अंधार होता. आता तो कसलाही न विचार करता स्मशानाकडे निघाला होता. त्याला कसलीही भीती वाटत नव्हती. आज तो बिथरला होता. आता वातावरण गंभीर होत होतं. वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येत होते. कुत्री भुंकत होती. कोल्ह्याचं टोळकं हुक्की देवत होतं. कानोसा घेत भीमा गावाच्या जवळ आला. त्यानं खाली बसून दूर पाहिलं. गावात सामसूम झाली होती. अधूनमधून कोणीतरी खाकरत होतं. एखादा दिवा डोळे मिचकावीत होता. परिस्थिती अनुकूल आहे असं पाहून भीमाला आता खूप आनंद झाला होता, कारण त्याला मिळणार होतं सोनं. तो चटकन स्मशानात शिरून त्या आजच्या सावकाराची नवी गोर शोधू लागला. फुटकी गाडगी, मोडक्या किरड्या बाजूला सारीत या गोरीवरून त्या गोरीवर उड्या मारीत भीमा निघाला होता. प्रत्येक ढेपणीपाशी जाऊन कडी ओढून पाहू लागला. एका रांगेने तो नीर काढीत होता. आकाशात ढगांचा कडकडाट होता. ढगांनी खूपच गर्दी केली होती. त्यामुळे अंधार अधिकच काळा झाला होता. पण एकाएकी वीज कडाडली. ती ढगाच्या कप्प्यात नाचत होती. पाऊस पडण्याचा संभव वाढला होता. त्यामुळे भीमा घाबरला होता. पाऊस पडला की नवी कोर सापडणार नाही याची त्याला चिंता वाटत होती. म्हणून तो चपळाईनं करत लवकरात लवकर नवीन राखीचा ढीग कुठं सापडतो, त्या सावकाराला कुठे जाळले आहे त्याचा तो शोध घेत होता. त्याला घाम फुटला होता आणि तो मान मन फारपला होता. मध्यरात्र झाली होती, पण त्याला अजून नवीन कोरी राखीची ढीप कुठेच सापडत नव्हती. या टोकापासून त्या टोकाला तो जाऊन पोचला आणि भयचकित होऊन मटकन बसला. वर भरभरत होतं. मोडक्या किरडीच्या जुन्या झावळ्या फडफडत होत्या. जणू कोणीतरी दातच खात असावं असं त्याला ऐकू येत होतं. आणि त्यातून भयंकर गुरगुर उठत होती. कोणीतरी गुरगुरत होतं, मुसमुसत होतं आणि माती उकरीत होती. त्याला नवल वाटलं. तो पुढे सरकला तोच सर्व काही शांत झालं. आवाज येईनासा झाला. परंतु तोच कुणीतरी हातपाय झाडीत असल्याचा त्याला भान झाला. चटकन जागीच थांबला. विजेच्या गतीनं त्याचा चेहरा अधिकच भांबारला होता. आयुष्यात आज प्रथमच तो भयभीत झालेला होता. परंतु दुसऱ्याच क्षणी त्यानं सावरलं स्वतःला. खरा प्रकार त्याच्या लक्षात आला होता आणि तो स्वतःवरच खाजील झाला होता. कारण जवळच ती नवी कोर होती आणि 10-15 कोल्हे एकत्र जमून त्याला उकरीत होते. त्यांना मेलेल्या माणसाचा वास लागला होता. कोरीवरचे दगड तसेच ठेवून दुरूनच त्यांनी घळी घालायला सुरुवात केली. आजूबाजूचं कोरं उद्ध्वस्त करण्याचं काम ती कोल्ही करत होती. परंतु पुन्हा त्यांच्यात एक भयंकर स्पर्धा निर्माण झाली होती. प्रथम मड्याजवळ कोण जाणार अशी कोल्ह्यांची स्पर्धा सुरू झाली होती. हा प्रकार लक्षात येताच भीमा चिडला, कारण जर कोल्ह्यांनी जर त्या मृतदेहाला उकरले असते आणि सोनं जर त्यांनी खाऊन टाकलं असतं तर भीमाला काहीच मिळणार नव्हतं. आता भीमानंही तो ढिगारा उकरण्यास सुरुवात केली. जणू की स्पर्धा चालू होती कोल्ह्यामध्ये आणि भीमामध्ये. एका बाजूने कोल्हे ते ढीग उकरण्याचा प्रयत्न करत होते, तर दुसऱ्या बाजूने भीमा माती उकरण्याचा प्रयत्न करत होता. त्या कोल्ह्याच्या टोळ्यामधील एका कोल्ह्यानं भीमाला पाहिलं. एक कोल्हा पिसाट होऊन भीमावर धावला. क्षणातच भीमाचा लचका तोडून तो पुढे पळाला. अंगावरचं पोतं झटकून त्याने हातातली पहार सरळ धरली. तो कोल्हा पुन्हा भीमावर धावला आणि त्याच्याशी झुंज करायला लागला. कोल्ह्यापुढे येताच त्याने दणका दिला. झपाट्याने कोल्हा गारच झाला. बाजूला पडून त्याने पाय फोडून प्राण तिथेच सोडले. आता बाकीचे कोल्ह्यांनी भीमावर यात सुरुवात केली अटॅक करायला, तर भीमाने त्याच्यावरती प्रहार करायला सुरुवात केली. भीमानं निम्मी गोर उकरून मध्ये अर्धेच उकडे केले होते, पण कोल्ह्याच्या हल्ल्यापुढे तो भांबावून गेला होता आणि हातात पहार घेऊन त्यानेही प्रतिकाराला सुरुवात केली होती. चारही बाजूने कोल्हे त्याच्यावर धावत होती आणि जिकडून कोल्हे येईल तिकडे तो दणका मारत होता. कोल्हे तिरपडून पडत होती आणि अचानक लचका तोडून पळत होती. आता गावाच्या शेजारी एक मोठं युद्ध लागलं होतं. कुंतीपुत्र भीमाचं नाव धारण करणारा तो आधुनिक भीम कोल्ह्याशी लढत होता. उद्याच्या अन्नासाठी, मड्यासाठी आपली सर्व शक्ती पणाला लावून तो लढत होता. पशु आणि मानव यांचा मृतदेहासाठी जणू मोठं युद्ध सुरू झालेलं होतं. कितीतरी उशिराने कोल्ह्यांचा हल्ला थांबला. अंधारात दबा धरून ती कोल्ही विश्रांती घेऊ लागली आणि तो अवसर मिळताच भीमानं त्या गोरीतील ते प्रेत काढून मोकळं केलं. तोंडावरचा घाम पुसून टाकला आणि तो त्या गोरीत उतरला. तोच पुन्हा कोळी तुटून पडली आणि पुन्हा हाणामारीला सुरुवात झाली. परंतु भीमाच्या प्रचंड शक्तीपुढे अखेर कोल्ह्यांनी पराभूत मान्य केली आणि ते तिथून निघून गेले.
लगेचच भीमानं त्या प्रेताच्या काखेत हात घालून जोरानं ते प्रेत उपसून वर काढलं. मग काडी ओढून प्रेताची पाहणी करण्यास सुरुवात केली. धडधडीत ताटलेलं मढं त्याच्यापुढं आता गोरीत उभं होतं. त्याने चपळाई करून त्या प्रेताचा हात चाचपून पाहिला. एक त्याला सोन्याची अंगठी सापडली. कानात मुद्दी होती. ती भीमानं ओरबाडून काढली. नंतर त्याला आठवण झाली की प्रेताच्या तोंडात नक्की सोनं असणार. त्यानं त्याच्या तोंडात बोटं घातली, पण प्रेताची दातखिळी घट्ट बसली होती. क्षणातच त्याने आपली प्रहार प्रेताच्या तोंडात घातली आणि बचाळी उचकली. एका बाजूनं ती पहार जबड्यात घालून दुसऱ्या बाजूनं त्याने आपली बोटे काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आणि परत प्रेताच्या तोंडात तो बोटे घालून परत सोनं चाचपू लागला. आणि त्याचवेळी दबा धरून बसलेल्या कोल्ह्यानी जोरात ओरडायला सुरुवात केली. सर्वांनी हुक्की देऊन पळ काढला, पण त्याच्या ओरडीने गावातील कुत्री जागे झाली आणि कुत्र्यांनी गाव जागा केला. अरे कोळ्याची प्रेत खाल्लं, चला, असं कुणीतरी ओरडलं. नि ते ऐकून भीमा घाबरला, कारण आता गावातली माणसे जागे होत होती. त्यानं प्रेताच्या तोंडातून एक अंगठी काढून खिशात टाकली आणि घाईघाईनं पुन्हा डाव्या हाताची बोटं प्रेताच्या दाढेत घालून चापचायला सुरुवात केली. बोटं काढून नंतर पहार काढण्याऐवजी त्याने सुरुवातीला पहारच बाहेर काढली. घटकन परत त्या प्रेताची दातखिळी बसली आणि भीमाची चार बोटे त्या प्रेताच्या तोंडात अडकली. आणि त्याच वेळी गावाकडून कंदील घेऊन येणारी माणसं त्याला दिसू लागली. तसा भीमा भयभीत झालेला होता. त्यानं बोट काढण्याची शिकस्त केली. त्याला प्रेताचा आता खूप राग आलेला होता. त्याच्याकडे येणारी माणसं पाहून तो अधिकच चिडला. त्याने हातातील लोखंड प्रेताच्या टाळूवर जोरात मारलं आणि त्या दणक्याने त्याची बोट अधिकच घट्ट प्रेताच्या जबड्यात अडकली. प्रेताचे दात बोटात रुतले. त्याच्या अंगात मुंग्या आल्या होत्या. हेच खरं भूत, हे आपल्याला पकडून देणार असं भीमाला जाणवत होतं. लोक येऊन प्रेतासाठी मला ठार करतील, नाहीतर मार मार मारून पोलिसाच्या हवाली करतील असं भीमाला जाणवत होतं. सर्व शक्ती एकटवून तो प्रेतावर हल्ला करू लागला. भडव्या सोड मला, असं भीमा ओरडू लागला. गावकरी जवळ येत होते. भीमा अडकला होता, पण त्यानं विचार केला आणि नंतर पहार त्या प्रेताच्या जबड्यात घातली आणि मग हळूच बोटं बाहेर काढली. आता त्याची बोटे कातरली गेलेली होती, तशीच ते चमडीला लोंबकळत होती. आता भीमाकडे कोणताही ऑप्शन नव्हता. तो सरळ लोंबकळणारी चमडीला चिटकणारी बोटे घेऊन तिथून पळ काढला.
तो घरी आला तेव्हा त्याला भयंकर ताप भरला होता. त्याची ती स्थिती पाहून घरात त्याची बायको जोरजोरात रडत होती. त्याच दिवशी डॉक्टरांना भीमाची दोन बोटं कापून काढण्याचा सल्ला दिला आणि डॉक्टरांनी तसे करून भीमाची दोन्ही बोटं त्याच्या शरीरापासून वेगळी केली आणि त्याच दिवशी खाणीचं काम पुन्हा सुरू झाल्याची बातमी त्याच्या कानावर ऐकवली. ती ऐकून हत्तीसारखा भीमा आता लहान मुलासारखा रडत होता, कारण डोंगर फोडणारी ती दोन बोटं त्या स्मशानातील सोन्यासाठी भीमाने आता गमावून बसला होता.